Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
संत निवृत्तीनाथ महाराज यात्रे निमित्त दुमदुमली शेपूझरी यात्रा. पेठ तालुक्यातील प्राचीन काळी तीर्थस्थान शेपूझरी हे चौकडे गांडोळे, शिवसेत आंबेपासून ८ ते ९ किलोमीटर अंतरावर पार नदीच्या कुशीत वसलेले डोंगरदऱ्यांनी नटलेले निसर्गाच्या सानिध्यात हे प्रसिद्ध तीर्थस्थान आहे. येथे महाशिवरात्री तसेच संत निवृत्ती महाराज षष्ठीतिला एकादशीच्या दिवशी हजारो भाविक पेठ, सुरगाणा, कळवण, दिंडोरी, महाराष्ट्र, गुजरात राज्यातून दर्शनासाठी येतात. या नदीपात्रात मोठी यात्रा भरते. शेपूझरी हे घनदाट जंगल अरण्य पार नदी तीरावर भगवान शंकराचे पुरातन मंदिर, प्रथमच गणपतीचे मंदिर तसेच पुरातन वाहणारा झळझळणारा झरा बाराही महिने जिवंत वाहत असतो. तसेच संत मंदाकिनी बाबाचे मंदिर, नदीच्या कडेला संत निवृत्ती महाराजांचे मंदिर या ठिकाणी आहे. या ठिकाणी भरलेले यात्रेस भाविकांची गर्दी होते. 2 दिवसांपासून टाळ मृदुंगाच्या गजरात दिंड्या वारकऱ्यांसह गळ्यात तुळशीमाळ, डोक्यावर वृंदावन, हाती टाळ मृदुंग, भगव्या पताका घेतलेल्या हजारो वारकऱ्यांनी शेपूझरी दुमदुमली. या ठिकाणी छोटे मोठे व्यापारी वर्ग व्यवसायासाठी थाटामाटात दुकाने लावून व्यवसाय करतात. तसेच साधू संतांच्या मते या पावनभूमीमध्ये भाविक भक्त आंघोळी, हातपाय धुतल्याने किंवा या तीर्थक्षेत्राला पाय लागल्याने अनेकांचे पाप पुण्य धुतले जाते असे मानले जाते. याही वर्षी महाराष्ट्र गुजरात सीमेलगतील भावी भक्त लाखोच्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra News Live प्रतिनिधी धर्मराज चौधरी, पेठ.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.